अशा संस्थेची आज 28 तारखेला संताजी सभागृह नागपूर येथे सभा झाली. सभा अतिशय चांगल्या मनमिळाऊ सभा, जशा मागे सभा होत होत्या तशा न होता चांगल्या सभा, सगळ्या सभासदांचे प्रश्नांचे उत्तर दिले. सभासद फक्त जेवढे सभासदाचे प्रश्न थांबले, कमी कमी 10 ते 12 लोकांचे प्रश्न होते, सर्व आपण प्रश्न उत्तर दिले. त्यांनी प्रश्नाचे उत्तर ॲक्सेप्ट केले. जे आपण ओपीडी दुसऱ्या करायला सांगितली होती त्याच्यात फक्त मार्ग लोनच्या बाऱ्यात त्यांनी सांगितलं विशेष आमसभा घेऊन त्यांनी जे आपले मुद्दे घ्यायचे आहे ते घेऊन पुन्हा दिवाळीनंतर एक विशेष आमसभा घ्या, एका प्रश्नासाठी आपण थांबलो. आपण 7.50% लाभांश जाहीर केला होता, कारण या वर्षात आपल्या ठेवी जास्त वापस गेल्या, कारण आपल्या संस्थेचे मागच्या वर्षी व्याज दर 9% होतं. 9% दर असल्यामुळे एफडीचा रेट आपल्याला कमी करायला लागला. आपला एफडी रेट 7% होता. लोकांना 7% असल्यामुळे इथून काढून एफडी दुसऱ्या सोसायटीत टाकल्या, तिथं सभासद एफडीचा दर जास्त होता. त्यामुळे आपण यावर्षी कर्ज कमी केलं, पण पैसे शिल्लक राहिले नाही. लोकांनी ते आले का एफडी द्या, पहिले आपलं धोरण आहे एफडी पहिले द्या, नंतर वाटा पडलो लोनचं. त्या प्रकारे आपण केलं म्हणून आपल्या यावर्षी जरा 7.50% डिव्हिडंड देण्यात आलं. त्याही व्यतिरिक्त 1,73,000 रुपये आपण डिव्हिडंड शिल्लक ठेवला होता. तर सभासद म्हणणं असं होतं की बा तुम्ही 1,73,000 जमा न ठेवता ते आम्हाला डिव्हिडंडच्या रूपाने वाटप करा. त्याचा एकूण 0.15% आपण ते मर्ज केले, म्हणजे 7.65% आपण यावर्षी एफडी याचा लाभ दिला. सर्व सभासदांनी माझ्यावर मान्य केलं.
मान्य झालं, सगळं बरोबर आहे नानाभाऊ. आपण सगळ्यांना माहिती आहे की आपण जे आहात ते देवेंद्र फडणवीसच्या एकदम जवळचे आहात आणि हे लोकांनी पण बघितलेलं आहे. लोकांचं पदोन्नती आणि ट्रान्सफर थांबलेल्या होत्या, त्या बाबतीत काय विशेष प्रयोजन करणार?
आता आपण संघटना म्हणून अध्यक्ष, जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी संघटना होती. कालच लोक महाराष्ट्र टाइम्सचा फोन आला होता, अधीक्षक अभियंत्याच्या कार्यक्रमाच्या प्रश्न थांबल्या. त्यांनी मला प्रश्न केला, अधीक्षक अभियंता महाराष्ट्रात किती आहे? मी त्यांना एकूण 78 आपल्या अधीक्षक अभियंता आहे महाराष्ट्रात पूर्ण आपल्या जनसमाजात. त्यामुळे त्यांनी जो प्रश्न केला होता मी त्यांना उत्तर दिलं. आता या 1-2 दिवसात पुन्हा लोकांच्या प्रमोशन होणार आहे अभियंता लोकांचं. त्यांना काही ज्या बदल्या झाल्या, काही लोकांचे प्रमोशन झाले, नवीन सरासरी काही लोक आले, शाखा अभियंता, सहाय्यक अभियंता, सहाय्यक गुण, प्रेसर, सहाय्यक भंडारपाल असे बदल रुजू झाले.
याच बहाणे तुम्ही लोकांना काय आव्हान कराल?
याच लोकांनी जे संस्थेच्या झाल्यात आपण जे करतो, माझी वाटचाल संस्थेमध्ये झाली. पहिले मी संघटनेमध्ये होतो 2005ला उपाध्यक्ष म्हणून पाच जायचा. मी जसं संघटनेमध्ये गेलो तसं तर माझं प्रमोशन होत गेलं, पदोन्नती होत गेल्या. नंतर मी संस्थेमध्ये 2007ला पासून संस्थेमध्ये आलो. त्यामुळे जेव्हा संस्था 375 लोकांची होती, 360-72 लोकांची सोसायटी होती, ती आता 3600च्या वर सोसायटी सभासद आहे. जिथं एका सोसायटीचं आपलं कार्यक्षेत्र एका टेबलापुरतं होतं, एका टेबलावर शहरापुरतं होतं, एका टेबलावर सोसायटी होती, एक कपाटात ते आपले ॲडव्होकेट खानोलकर होते, त्यांनी त्या संस्था स्थापन केली, ते एका कपाटात होती. ते मी मला जेव्हा त्यांनी अध्यक्ष केलं त्यापासून ते सोसायटी बाहेर आली. शहरातून जिल्ह्यात गेलो, जिल्ह्यातून विदर्भात गेलो, देशात गेलो, विभागीय आयुक्तांनी, विभागीय GST कडे, असे करून आपली सहाय्य दिल्यास पूर्ण शाखा खुलल्या. आता माझा प्रश्न होता का विदर्भ बाहेर जायचं आहे, खूप आपले लोक खूप मागणी आहे, पण तिथले लोक संख्यांना ते पाणी आहे का तुम्ही आले तर आमचे सगळे डुबायचे. ही त्यांची गोष्ट बरोबर आहे. मी जिथं जातो त्या जिल्ह्यात संस्था दुबईत आली आहे. तर मी म्हटलं बा जनसंपर्क विभाग नागपुरात आहे, वर्धेला भंडारीला आहे, इथे आहे, अमरावतीला आहे. मग ते आले ते काय होता तिथे विभागीय आपलं सहकार आयुक्त उपसहकार आयुक्त वाडेकर साहेब त्यांनी सांगितलं बा तुम्ही गेले तर संस्थेसाठी फरक पडतो, जलसंपदा वर्धा की फरक नाही पडत. अहो तुमचा हे स्थान स्पष्ट आहे, लोक तिकडे तुमच्याकडे जास्त धावा. म्हणून आम्हाला आणि आमदार अरुणभाऊ हसर त्यांनी आमच्या टाकलं, हे जर विदर्भ पाटबंधारे इथं आली तर या जिल्ह्यातल्या ज्या पतसंस्था आहे कर्मचाऱ्याच्या ते डबा घेऊ शकते, म्हणून आम्हाला त्यांनी अपडेट घेतलं. म्हणून आम्ही अपील केलं, पण अपीलमध्ये अजून अपील ते काही आली नाही.
याच बहाने लोकांना काय आव्हान कराल?
मी लोकांना हेच म्हणणार आहोत, विदर्भ पाटबंधारे कर्मचारी हे सभासद आहे जे होणार आहे. आता आम्ही एक गिफ्ट देणार आहोत. आम्ही दरवर्षी आत्महत्या जेव्हापासून या संस्थेत आलो त्याच्या पहिले लोकांना आमचे जे अध्यक्ष होते त्यांनी गिफ्ट वाटलं, आम्ही नाही वाटलं ना. आम्ही या गिफ्टसाठी सभेसाठी आज धनुभुजबळ कमिटी तयार केली, अध्यक्ष सचिव अध्यक्षांनी कमिटी तयार केली. कमिटी सांगत तुम्ही आमचं चालवा, पण ते झालं नाही म्हणून ते मलाच करायला लागले, मीच करायला लागले. कारण लोकांना तुम्हीच करणार म्हणून तुम्ही म्हणा त्यांना चार्ज द्या, शिकन का आपण किती वर्ष राहणार. माझ्याकडे खूप पद येऊन राहिले. आज मी दंड दिला, काल मला तहसीलदारांना दंड झाली पद्धत. त्याच्या पहिले मला शिर्डी येथे कर्मचारी पगारदार संस्था महाराष्ट्राच्या प्रकट म्हणून केलं, जे दुबई साहेब आहे. अशा मी महाराष्ट्र उपाध्यक्ष आहे. मी पदक किती घेणार, किती कुठं पळून काढणार, मग लोक येत नाही कामाला. फक्त लोकांना पद पाहिजे, काम नाही पाहिजे. आपलं म्हणजे काम पहिले, पद पहिले काम करा, पद आपोआप येते. म्हणजे एखादा प्रश्न विचारला मग सगळे पद तुम्ही द्या, माझा एकान ठेवा, तुम्ही मला तुम्ही या काम करा. डायरेक्ट मी काय अध्यक्ष किंवा सूचीबंध नाही ना, पहिले काम पाहिलं. मी अजूनही मी अध्यक्ष सत्य अजून मी खुर्च्या उचलतो, मला काही त्याचा हे नाही अभिमान नाही. खुर्च्या उचलतो, खाली बसतो, वरही बसतो. जसं अधिकार असेल त्याप्रमाणे वागतो, शिपाईसोबत शिपाईसारखं वागतो, अधिकारीसोबत अधिकारी वागतो. म्हणून मी हे आहे आमदार लोकांना माझे मान आहे. मी सर्व लोकांना अरे बोलत नाही, शांतता सभा राहते. आमचं सेवा वादी करायला लागते, सेवा घ्या, खोटी बोलावते सेवा घ्या, आवाज खेळावा लागते, पण असं आज ते झालं.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.